ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाचे श्रीकृष्ण स्तवन क्षमा याचना भाग आठवा. ओव्या आहेत पाचशे चव्वेचाळीस ते पाचशे पन्नास. श्रीकृष्णांचा महिमा कळल्यावर अर्जुन भगवंतांच्याकडे क्षमा याचना करत आहे.
तू या विश्वाची अनादी आदी, बैससी जिये सभासदी, तेथे सोयरिकीची या संबंधी रळी बोलू.
या विश्वाचे अनादिमूळ जो तू, तो तू ज्या सभासदांमध्ये बसत होतास तेथे जे शब्द नातलगांशी बोलत असताना शोभतील त्या शब्दांनी आम्ही तुझ्याशी विनोद करीत होतो.
विपाये राऊळा येवो, तरी तुझे नी अंगे मानू पावो, न मानसी तरी जावो रुसोनी सलगी.
आम्ही केव्हा तरी तुझ्या घरी येत होतो तेव्हा तू स्वतःच आमचे आदरातिथ्य करून आम्हास मान देत होतास व जरी तू आम्हास मान देत होतास तरी सुद्धा तुझ्याशी अतिपरिचय असल्यामुळे आम्ही उलट तुझ्यावरच रुसून जात होतो.
पाया लागोनी बुझावणे, तुझ्या ठाई शारंगपाणी, पाहिजे ऐशी करणी बहु केली आम्ही.
देवा, तू पाया पडून आमची समजूत केली पाहिजे असं आम्ही हट्ट करत होतो व या हट्टाप्रमाणे आम्ही तुझ्याशी अनेक गोष्टी केल्या.
सजनपणाची या वाटा, तुझ्या पुढे बैसे उफराटा, का पाडू काय वैकुंठ, हा पाडू काय वैकुंठा, परी चुकलो आम्ही.
मी तुझा प्रिय मित्र या नात्याने तुझ्या पुढे पाठ करून बसत होतो. श्रीकृष्णा, ही काय आमची योग्यता होती, पण महाराज आम्ही चुकलो.
देवेसी कोल काठी धरू, आखाडा झोंबी लोंबी करू, सारी खेळता आविष करू, निकरेही भांडू.
देवाशी दांडपट्टा खेळत होतो, आखाड्यात देवाशी कुस्ती करत होतो व सोंगट्या खेळताना देवाला धिक्कारून बोलत होतो व हातघाईवर येऊन देवाशी भांडत होतो.
चांगते उराउरी मागो, देवासी की बुद्धी सांगो, तेवीची म्हणे काय लागो तुझे आम्ही.
जी चांगली वस्तू असेल ती झटपट मागत होतो. तू देव सर्वज्ञ, पण तुला देखील शहाणपणाच्या गोष्टी सांगत होतो. त्याचप्रमाणे आम्ही तुझे काय लागतो असेही म्हणत होतो.
ऐसा अपराध हा आहे जो त्रिभुवनी न सामाये, जी नेणताची की पाये शिवतिले तुझे.
हा अपराध असा आहे की जो त्रिभुवनातही मावणार नाही. परंतु देवा, मी तुझ्या पायावर हात ठेवून म्हणजे शपथ घेऊन सांगतो की हे अपराध आमच्या हातून न कळता म्हणजे अज्ञानामुळे झाले आहेत.
श्लोकात अर्जुनानं सांगितलं की हे सख्या, हे यादवा अशा एकेरी नावांनी आपण श्रीकृष्णांना संबोधले. कधी कधी त्यांचा उपहास सुद्धा केला, अपमान केला, पण या गोष्टी अनवधानाने झाल्या असल्यामुळं देवाने आपल्याला क्षमा करावी. ज्ञानदेव यावर टीका करताना अर्जुनाच्या हातून श्लोकात न उल्लेखलेले आणखी बरेच कोणते अपराध घडले त्याचे वर्णन करतात. वास्तविक श्रीकृष्ण परमात्मा हाच विश्वाचे मूळ, पण आपण त्याला एक सामान्य मानव समजलो, हीच मुळात आपल्या हातून मोठी चूक झाली असं अर्जुनाला वाटत आहे. मग एखाद्या सामान्य माणसाशी जसा व्यवहार करावा तसा आपण श्रीकृष्णांशी व्यवहार केला याबद्दल त्याला पश्चाताप होत आहे. श्रीकृष्णांशी सर्व नातलगांच्या देखत विनोदानं बोलणं हाही आपल्या हातून एक अपराध झाला असं त्याला वाटत आहे. कधी अर्जुनाने द्वारकेला जावे तर स्वतः श्रीकृष्ण आदरातिथ्य करत असत, त्याचा मान सन्मान करत असत. प्रत्यक्ष भगवंतांच्याकडून मान सन्मान स्वीकारण्याची आपली योग्यता होती का अशी अर्जुनाच्या मनात शंका आलेली आहे. कधी कधी अर्जुनाने श्रीकृष्णावर रुसावे आणि त्यावर श्रीकृष्णानेच त्याच्या पाया पडून पुन्हा समजूत काढावी असा त्याने हट्ट धरावा. त्यांच्याकडे पाठ करून बसावं, त्यांच्याशी दांडपट्टा कुस्ती खेळावी, सोंगट्या खेळताना धिक्कारून त्यांना बोलावं, त्यांच्याशी भांडावं. श्रीकृष्णांकडे एखादी चांगली गोष्ट असेल तर ती भांडून मिळवावी असे कितीतरी अपराध आपल्या हातून घडले याबद्दल अर्जुनाला खंत वाटते. देव प्रत्यक्ष परमेश्वर, पण त्यालाही शहाणपणाच्या गोष्टी सांगाव्या यापेक्षा आणखी कोणता मोठा अपराध असेल, पण तोही आपल्या हातून घडला हे अर्जुनाला आठवत आहे. भांडण झाल्यावर आम्ही तुझे कोण लागतो असं आपण त्यांना विचारित होतो. वास्तविक भगवंत तर विश्वाचा आधी, पण हे लक्षात न आल्यामुळं आपल्या हातून असे अनंत अपराध घडलेले आहेत याची त्याला जाणीव आहे. पण हे सर्व भगवंतांचे खरे स्वरूप न कळल्यामुळे झालेले आहेत असं अर्जुन भगवंतांना शपथपूर्वक सांगत आहे. या आणखीही पुढे ज्ञानदेव अर्जुनाच्या क्षमायाचनेचे वर्णन करत आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.